नमस्कार मंडळी, लोकसंग्रह विशेषमध्ये आपले स्वागत आहे. मंडळी, मागच्या काही दिवसांपासून जे बीडमध्ये चाललं आहे ते खूप क्रूर पद्धतीने चाललं आहे. जेव्हा पुण्यामध्ये मोर्चा झाला तेव्हा पुण्यामध्ये असे बॅनर झळकले होते, दहशतवाद्याचा जिल्हा बीड जिल्हा. मग इतकं सारं असताना राजकीय मंडळी म्हणतात बीड जिल्ह्याला बदनाम करू नका. जेव्हा परळीमध्ये राख उपसा केला जातो, परळीमध्ये पीक विमा भरला जातो, हे सर्व महाराष्ट्र जेव्हा ह्याच्याकडे बघतो तेव्हा महाराष्ट्र हा शॉक होऊन जातो. आणि एवढं असताना देखील परळीमध्ये जे घटना घडली ती अतिशय दुर्दैवी घटना घडली. ती म्हणजे परळीमध्ये एका टिप्परने एका सरपंचाला उडवले आणि त्याचा मृत्यू झाला. इतकं होत असताना देखील या टिप्परची मजल बंद झाली नाही. आणि जेव्हा वाल्मिक कराड यांची कस्टडी संपते त्या दिवशी वाल्मिक कराड यांची आई स्वतः आंदोलन पुकारते. 35 ते 36 दिवस या गोष्टीला उलटून जातात. आणि वाल्मिक कराड यांची आई जेव्हा मीडियाला सांगते माझा मुलगा दोषी नाही वगैरे त्या काय बोलत असताना, आणि त्या दरम्यान मागून कोणतरी त्यांच्या आईला सांगतं की नाही हे खोटे म्हणून सांगा, असा धड धड कॅमेऱ्यासमोर दिसत आहे. म्हणजे हे कोणी आंदोलन करायला लावलं, हे कोणी घडवून आणलं, हे सर्व राजकीय भाग आहे. हे कोणी आंदोलन करायला लावलं, हे त्यांनी स्वतः केलं नाही. वाल्मिक कराड यांच्या आईने 65-70 वर्षाची एक व्यक्ती कसं आंदोलन करू शकते? त्यांना सांगितलं तुमचा मुलगा असा असं भरले डोक्यात, बसल्या आंदोलनाला. 35 दिवस कुठे गेल्या होत्या? तुमच्या मुलांनी खूप चांगले काम नाही केले. 35 आतापासून हत्या झाल्यात, त्याच्यावरती गुन्हे, विविध ठिकाणी शेतकऱ्यांची लूट केली, विविध ठिकाणी गैरवापर करून मालमत्ता कमवली. एका इशाऱ्यावर तुमचा मुलगा हत्या करतो. ही आहे तुमच्या मुलाची दहशत. तुमच्या मुलासाठी आज लाखो लोक रस्त्यावर उतरले. हा आपला महाराष्ट्र. आज प्रत्येक मीडियाला आणि प्रत्येक पत्रकाराला परळीचा आणि बीड जिल्ह्याचा अनुभव आलाय. नेमकं परळीमध्ये त्यांनी डोळ्यांनी बघितलं नेमकं घडतं काय. एवढ्या गोष्टी होत असताना देखील परळीमधली पोलीस असो कोणीही सुधारलेलं नाही. एका आरोपीसाठी इतके मोर्चे काढतायत, त्याच्या एवढं खालच्या पातळीवर कोणी जाऊ शकत नाही. आपल्या देशामध्ये जेहादी आपण ज्याला म्हणतो ना, त्या प्रवृत्तीचे लोक हे झाले सध्या. पाकिस्तानमधून ड्रगचं कनेक्शन हे परळीमध्ये लागतं.
अजित पवार यांचा जीव चाललाय एका नेत्याला वाचवण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस यांचा जीव चाललाय एका नेत्याला खलास करण्यासाठी. हे आपसामध्ये मोठं कनेक्शन आहे, हे जनतेला समजणार नाही. आणि मेन सूत्रधार जो आहे हो वाल्मिक कराड आहे. वाल्मिक कराड हा 302 मध्ये अजून नाही आलेला, ह्याच्यावरती मोका लागलेला आहे. आम्ही खूप व्हिडिओवरती ह्याच्यावरती व्हिडिओ बनवले आहेत आणि त्याच्याबद्दल आम्ही चांगल्या पण गोष्टी सांगितल्या आहेत. आज जे बीड जिल्ह्यामध्ये घडते याला फक्त आणि फक्त राजकीय मंडळी जबाबदार आहेत. जे राजकीय मंडळी बीडचा आणि परळीचा इतिहास बाहेर काढतायत त्या अनुषंगाने त्यांना राग येतोय, त्यांच्यावरती आक्रोश हे केला जातोय. काही मंडळी खरं बोलतायत आणि याला कारण म्हणजे फक्त आणि फक्त धनंजय मुंडेच आहे. धनंजय मुंडे जोपर्यंत राजीनामा देत नाही तोपर्यंत असेच परळीमध्ये आंदोलन होणार. आणि हे जे आंदोलन करायला लावलं आहे ना वाल्मिक कराड यांच्या आईला, ते फक्त परळीमध्येच होते, बाहेर होत नाही. जेव्हा पुण्यामध्ये NDTVला आणि बखर लाईव्ह हे आमचे थोडक्यात जवळचे मित्र आहेत, ते तिथं इंटरव्ह्यूला गेले होते की परळीच्या मुलांवरती अन्याय होतोय, त्यांना रूम मिळत नाही, काही नाही. सगळं खोटं आहे, सगळं खोटं. हे पूर्णपणे नियोजित प्लॅन करतात लोक, येतात मस्त पॉशबिश यांच्या अंगावरती कपडे होते आणि सर्व राजकीय मंडळी होती. ह्यांच्या अंगावरती शर्ट ते बघून तर असं वाटत नाही हे कुठं MPSC करतात म्हणून. इतक्या नीच पद्धतीने हे चाललंय ते चाललंय. कुठल्याही समाजावर अन्याय होत नाही आणि करायला पण नाही पाहिजे. वंजारी समाज हा अतिशय चांगला समाज आहे. काही समाजामध्ये काही लोक असतात म्हणजे राक्षसी प्रवृत्तीचे लोक असतात, प्रत्येक समाजामध्ये असतात. ह्या मोर्चामध्ये कुठलाही इतर समाज यांच्या समाजाला समर्थन करण्यासाठी जात नाही. फक्त आतापासून लक्ष्मण हाके गेले होते, आता ते बाहेर निघले, त्यांना कळलं की अरे चलो बाहेर इसे निकलते, त्यांना कळलं हे खूप आनंदनीय आहे. जे परळीमध्ये घडतंय ते घडवलं जातंय, घडत नाही ते घडवलं जातंय. लोक उगाच म्हणत नाही धनंजय मुंडे यांचा राजीनामा घ्या. जेव्हा मराठा समाज आंदोलन करतोय, आरोपींना फाशी द्या, मोर्चे निघतात, तेव्हा सर्व जातीचे लोक त्या मोर्चेमध्ये असतात. आणि जेव्हा वाल्मिक कराडचा विषय येतो तेव्हा जास्त समाजाचे लोक नसतात. आणि लक्ष्मण हाके हे काय करतात, OBC नेत्यांवर अन्याय होतोय म्हणून मोर्चे काढतात. आणि लक्ष्मण हाके आणि वाल्मिक जवळजवळ कनेक्शन आहे. जेव्हा लक्ष्मण हाकेला कळलं की अरे आपल्यावरती आपण जे करतोय त्याला पण कळलं असेल चुकीचं करतोय, तेव्हा ते तिथून बाजूला गेले.
कारण एका आरोपीला हे कसं वाचतायत हे कुणाला वाटतंय? कुठून आली कराडकडे एवढी संपत्ती? कोणाचा आशीर्वाद? जेव्हा पंकजा मुंडे म्हणतात मी SIT लावली, मी सर्वात आधी SIT लावली. SIT का लावली? SIT मध्ये तुमचेच लोक होते, 2-3 ते लोक, बरोबर ना? SIT लावली म्हणतात, तुमचीच SIT मध्ये 2-3 लोक होते. ती SIT double renew करायला लागली आणि त्यातले अधिकारी बदलायला लागले. राजकीय मंडळी ह्याच्यामध्ये ह्यांचा प्लॅन आहे की तर मंडळी बीड जिल्हा हा बदनाम झालेला नाही. जे बदनाम होते, जे घडते ते परळीमध्ये घडते. आज बी जे घडते ते परळीमध्ये घडते. आज बी जे होते वकील सकट केस लढायला घेतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.